जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल एकंदरीत मुंबईचा पेपर झाला. पेपर झाल्यानंतर अनेक मुलांचं मेसेज आले होते की सर मेरिट कितीपर्यंत लागेल, मला एवढे मार्क मिळाले, त्याला एवढे मार्क मिळाले, त्याच्यानंतर पेपर पॅटर्न कसा होता, अवघड होता की सोपा होता, मग मेरिट कितीपर्यंत जाऊ शकते ओपन कास्टची आणि कास्टवाल्यांना मेरिट किती लागू शकते, याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, जे मी मेरिट सांगणार आहे ती अंदाजित मेरिट आहे. फायनल मेरिट जी काय लागू शकते मुंबईचं ते अंदाजित मेरिट आहे. शंभर टक्के असं लागेलच याची शाश्वती नाही, कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकतात. मी अगोदरच क्लिअर सांगतो तुम्हाला, परत तुम्ही सांगणार की सर अशी कशी एवढी मेरिट लागू शकते किंवा एवढे कमी का मेरिट लागू शकते, एवढी जास्त का मेरिट लागू शकते, अशा अनेक गोष्टींची चर्चा होणार. पण मुंबईच्या एक सरासरी मुलांचे प्रश्न आहेत म्हणून अंदाजित मेरिट सांग सांगणार आहे कितीपर्यंत लागू शकते आणि पेपर पॅटर्न कसा होता याबद्दल चर्चा करणार आहोत. सर्वात आधी बघा मित्रांनो, मागच्या वर्षापेक्षा या वर्षी पेपर सोपा होता. जर आपण चालक पोलीस भरती आणि शिपाई पोलीस भरती या दोघांची जर तुलना केली आपण तर चालकचा थोडासा पेपर अवघड होता आणि चालकचा जर मागच्या वर्षी गेलो आपण तर मागच्या वर्षी सोपा पेपर होता आणि या वर्षी चालकचा अवघड होता. आता सीन काय झाला, मुंबई शिपाईचं मागच्या वर्षी अवघड होता आणि आता पेपर सोपा होता. जवळपास पाच ते दहा प्रश्न हे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये कन्फ्यूज करणारे प्रश्न असतात, पण बाकी ऐंशी ते नव्वद टक्के पेपर हा सोपा होता. बेसिक घटकावरती भर दिला गेलेला होता, गणित बुद्धिमत्ता अगदी सोपेच होते. मग आता फायनल मेरिट कितीपर्यंत लागू शकते ते बघूया. बघा मित्रांनो, आता पेपर पॅटर्न मी तुम्हाला सांगितलं की जास्त तर अवघड नव्हता, पण जास्त सोपा होता, अवघड तर खूपच कमी होता, म्हणजे कमी प्रमाणात अवघड होता. तर अंदाजित मेरिट किती लागू शकते याबद्दल जर परत जरा चर्चा करूया. बघा, जर आपण एकंदरीत ग्राउंडची मेरिट लिस्ट बघितली, ग्राउंड मेरिट लिस्ट, तर ओपन कास्ट वाल्यांची एक्केचाळीस मार्काची मेरिट लिस्ट लागली आहे ग्राउंडची मेरिट. आणि जर ग्राउंडची मेरिट एक्केचाळीस लागली असेल तर आता पेपर तर सोपा होता, म्हणजे सरासरी ॲव्हरेज मार्क आपण पकडले तरी पंच्याऐंशी आणि इकडे एक्केचाळीस असे जरी ॲव्हरेज मार्क पकडले आपण तरी जवळपास टोटल जे होते यांची एकशे सव्वीस पर्यंत होते एक्केचाळीस, पण पंच्याऐंशीचा ॲव्हरेज ओपन साठी नाही, तर ओपन साठी जास्तीत जास्त मेरिट लागू शकते. आता अनेक विद्या अनेकांचं मत वेगवेगळे असणार, पण माझं मत आहे की ओपनचं जे टोटल मेरिट आहे ना ते एकशे पस्तीसच्या आतमध्ये लागेल, असं तरी मला वाटतंय की एकशे पस्तीसच्या आतमध्ये लागेल ओपन कास्टची मेरिट. म्हणजे साधारणतः बघा एकशे चौतीस ते एकशे पस्तीस पर्यंत मेरिट लागू शकते, याच्यापेक्षा आणखी कमी लागू शकते.
आणि कोणी म्हणत असेल एकशे चाळीस प्लस मेरिट जाईल वगैरे, तर मला तर वाटत नाही की एकशे चाळीस प्लस मेरिट जाईल म्हणून, पण एकशे पस्तीसच्या आतमध्ये एकशे चौतीस पस्तीस पर्यंत टोटल फायनली मेरिट मुंबईचं जाऊ शकतंय. त्याच्यानंतर जर आपण सर्वसाधारण उमेदवारांचा आणि जर महिलांचा विचार केला, ओपन महिला कास्ट एकोणचाळीस ची मेरिट लागली होती. जर आता आपण बघितलं की महिला ओपनचं कितीपर्यंत जाऊ शकते, तर बघा महिला ओपन सुद्धा एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकते. तीस चे बत्तीस पण होऊ शकतात. महिला ओपन एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकते. त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन जर बघितलं आपण तर हे स्पोर्ट्स पर्सनचं देखील एकोणचाळीस मार्काची मेरिट लागली होती, हे सुद्धा एकशे अठ्ठावीस ते तीस पर्यंत जाऊ शकतात किंवा एकशे तीस पर्यंत लय तर लय खूप होतील एवढेपर्यंत जाऊ शकतात. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त जर आपण बघितलं या ठिकाणी ओपनचं सांगतोय बरं का, प्रकल्पग्रस्त एकोणचाळीस ची मेरिट लागू लागली होती, तर इथं सुद्धा एकशे अठ्ठावीस ते एकशे एकोणतीस पर्यंत प्रकल्पग्रस्त जाऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं भूकंपग्रस्तची मेरिट सदोतीस ची लागली होती ओपन वाल्यांची, इथं देखील मेरिट एकशे पंचवीस सव्वीस अठ्ठावीस पर्यंत जाऊ शकतात. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅनची मेरिट जर ओपन एक्केचाळीस लागली होती, म्हणजे या ठिकाणी सुद्धा एकशे चौतीस ते एकशे पस्तीस पर्यंत एक सर्व्हिसमॅन ओपनच जाऊ शकते बरं का, ओपनचं एकशे चौतीस पर्यंत जाऊ शकते. पार्ट टाइम म्हणजे यांचं तर मेरिट एकदम कमी लागेल, शंभरचा आकडा पण पार होतो का नाही ते सांगू नाही शकत, शंभरच्या आतमध्ये पण लागू शकते. पोलीस चाइल्डची सुद्धा या ठिकाणी बघा एकशे पंधरा पर्यंत जास्तीत जास्त मेरिट जाऊ शकते. आणि लास्टला होमगार्डची मेरिट या ठिकाणी बघा एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे बत्तीस पर्यंत मेरिट जाऊ शकते. हे झालं ओपन वाल्यांसाठी. ओपन सर्वसाधारण उमेदवार मी सांगितलंय, लक्षात घ्या, एकशे चौतीस ते एकशे पस्तीस पर्यंत मेरिट ओपन वाल्यांचं जाऊ शकतं. त्याच्यानंतर आपण जर ईडब्ल्यू एस चा जर एक अंदाजित विचार केला बघा, ईडब्ल्यू एस आता दोन नंबरला आहे आपल्याकडे ईडब्ल्यू एस. आता या ईडब्ल्यू एस जर सर्वसाधारण उमेदवारांचा विचार केला की मेरिट मागच्या आता ग्राउंडची मेरिट अठ्ठावीस ची फक्त लागली होती, ठीक आहे. आता पेपरची मेरिट किती लागू शकते, जास्त जास्त मला तरी असं वाटतंय की जास्त जास्त एकशे एकोणतीस ते एकशे एकतीस दरम्यान ईडब्ल्यू एस ची मेरिट लागू शकते. बघा मित्रांनो, याच्यापेक्षा जर तुम्हाला मार्क कमी असतील तर नाराज होऊ नका. बघा नाराज होऊ नका, एक संधी तुमच्याकडून गेली याचा अर्थ सर्वच संध्या संपल्या असं नाहीये. पुन्हा एकदा उठायचंय, पुन्हा एकदा आपल्याला लढायचंय आणि पुन्हा एकदा जिंकण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. नाराज व्हायचं नाही, पुन्हा एकदा लढूया आपण, सोबत लढूया, काही प्रॉब्लेम नाहीये. पण जे आहे ते मी रियालिटी तुमच्या समोर मांडतोय, कमी जास्त होऊ शकते, ठीक आहे. ईडब्ल्यू एस सांगितलं, ईडब्ल्यू एस जर महिलांचा उमेदवार महिला उमेदवारांचा जर विचार केला ना तर मागच्या वर्षी फक्त पंचवीसशे मेरिट लागली होती, म्हणजे यावर्षी एकशे दहा एकशे पंधरा हे खूप झाले महिलांसाठी. त्याच्यानंतर जर आपण स्पोर्ट्स पर्सन बघितलं तर या ठिकाणी बघा एकशे पाच ते शंभर ची सुद्धा या ठिकाणी ईडब्ल्यूएस ची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर आपण जर प्रोजेक्ट इफेक्ट बघितलं म्हणजे प्रकल्पग्रस्त जरी बघितलं तर या ठिकाणी सुद्धा शंभर ते एकशे पाच ची मेरिट फक्त लागू शकते. त्याच्यानंतर आपण भूकंपग्रस्तांची जर बघितलं तर एकशे दहा पर्यंत मेरिट जाऊ शकते भूकंपग्रस्तांची. त्याच्यानंतर आपण एक सर्व्हिसमॅन जर बघितलं ईडब्ल्यूएस एक सर्व्हिसमॅन पंचवीस ची मेरिट लागली होती, तर या ठिकाणी जास्तीत जास्त शंभर शंभर ते एकशे पाच मार्कापर्यंत ईडब्ल्यूएस याची जाऊ शकते मेरिट एक सर्व्हिसमॅनची. त्याच्यानंतर पोलीस चाइल्ड जर आपण बघितलं तर हे सेम शंभर ते एकशे पाच मार्काची मेरिट लागू शकते. होमगार्डचं जर बघितलं या ठिकाणी तर हे सुद्धा एकशे पंधरा ते एकशे वीस पर्यंत जाऊ शकते होमगार्ड. ठीक आहे, हे सांगितलं मी तुम्हाला ईडब्ल्यूएस बद्दल. आता जर आपण पुढचं बघितलं आपण एसीबीसी, एसीबीसी चा अडतीस ची सर्वसाधारण उमेदवाराची मेरिट लागली होती, तर या ठिकाणी सुद्धा जर आपण बघितलं एकंदरीत मेरिट किती लागू शकते, एसीबीसी ची मेरिट ओपन सर्वसाधारण उमेदवारांसाठी तरी सुद्धा एकशे एकतीस ते एकशे तेहतीस पर्यंत या ठिकाणी मेरिट जाऊ शकते. ईसीबीसी ची एकशे तेहतीस एकशे चौतीस पर्यंत सुद्धा या ठिकाणी जाऊ शकते. ठीक आहे, आणि जर आपण बाकीचे जर स्पोर्ट्स पर्सन वगैरे बघितलं, हे जर बघितलं आपण स्पोर्ट्स पर्सन पकडून घ्या तुम्ही एकशे एक एकशे तीस पर्यंत जास्तीत जास्त मेरिट जाऊ शकते. प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, त्याच्यानंतर पोलीस पाल्य असेल है ना, पोलीस पाल्य असेल आणि होमगार्ड असेल, यांची जास्तीत जास्त पोलीस पाल्य होमगार्ड एकशे दहा पर्यंत मेरिट जास्त जास्त जाऊ शकते, त्याच्यापेक्षा कमीच लागू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण ओबीसीचा जर विचार केला एकंदरीत ओबीसी, तर ओबीसी सुद्धा या ठिकाणी बघा छत्तीस ची मेरिट लागलेली आहे, म्हणजे हे सुद्धा उन्नीस वीस होऊन एकशे एकतीस ते एकशे बत्तीस मार्कापर्यंत हे सुद्धा जाऊ शकते ओबीसी. आणि एनटीडी बघा आता V J A, N T B, N T C आणि एनटीडी या ज्या चार कास्ट आहेत या चार कास्टांची मेरिट कमी जास्त प्रमाणात होत असते, एक दोन मार्काचा इकडे तिकडे फरक पडतो. याच्या चार कास्ट आहेत, या चार कास्टांचे मेरिट जर आपण बघितलं एकशे बत्तीस ते एकशे तेहतीस मार्कापर्यंत या ठिकाणी ह्या चारही कास्टची मेरिट जाऊ शकते, V J N T A, N T B, N T C आणि एन टी डी. जर आपण एस टी चा विचार केला, एस टी आणि एस सी या दोन कास्टवाल्यांचा जर विचार केला, यांची मेरिट कितीपर्यंत जाऊ शकते? मागच्या वर्षी म्हणजे ग्राउंडची मेरिट छत्तीस छत्तीस मार्काची होती, तरी सुद्धा यांची मेरिट जर जास्त जास्त जाईल तर एकशे तीस ते एकशे एकतीस पर्यंत यांची मेरिट जाऊ शकते.
ठीक आहे. आता बाकीचे जे महिला उमेदवार आहेत, आता या ठिकाणी बघा एस सी आणि एस टीच्या जे काही महिला आहेत यांची मेरिट सुद्धा एकशे वीस पर्यंत जाऊ शकते. एकशे वीस ते एकशे पंचवीस पर्यंत महिला उमेदवारांची मेरिट या ठिकाणी जाऊ शकते. व्हीजेएचं जर बघितलं आपण, व्हीजेए, व्हीजेबी म्हणजे एनटीबी, एनटीसी आणि एनटीडी यांची जर महिला आणि ओबीसी सुद्धा यांची जर चारी पाचही महिला जर आपण बघितलं तर या महिला सुद्धा जास्तीत जास्त एकशे सत्तावीस ते एकशे पंचवीस पर्यंत या ठिकाणी मेरिट जाऊ शकते महिला उमेदवारांची. जर स्पोर्ट्स पर्सन जर आपण बघितलं, सगळे एस सी वाले बघा, एस टी वाले बघा, एजे वाले बघा, आता हे सगळं मिळून जास्तीत जास्त स्पोर्ट्स पर्सन जे आहेत ना ते एकशे अठ्ठावीस ते एकशे अठ्ठावीस ते एकशे एकोणतीस मार्कापर्यंत या ठिकाणी जाऊ शकते मेरिट. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण प्रकल्पग्रस्त बघितलं तर बघा या चार caste N T A, N T B, N T C आणि N T D, S C B C हे जर सर्व बघितलं आपण तरी सुद्धा हे एकशे तीस मार्कापर्यंत या ठिकाणी जाऊ शकतात, एकशे तीस जास्तीत जास्त जाऊ शकतात. जर एस सी आणि एस टी चा आपण विचार केला, एस सी आणि एस टी चा, तर या ठिकाणी यांची मेरिट कमी लागू शकते, जास्तीत जास्त एकशे वीस ते एकशे बावीस मार्कापर्यंत यांची मेरिट जाऊ शकते जास्तीत जास्त. आणि भूकंपग्रस्त जर आपण बघितलं इथं सव्वीस आहे, पंचवीस आहे, तीस आहे, तीस आहे, चौतीस आहे, अठ्ठावीस आहे, चौतीस आहे, याचा अर्थ मेरिट कमी लागलेली आहे. जर आपण भूकंपग्रस्तांचं बघितलं तर जास्तीत जास्त एकशे पंधरा ते एकशे वीस मार्कापर्यंत या ठिकाणी मेरिट जाऊ शकते. त्याच्यानंतर एक सर्व्हिस मॅन जर आपण कास्ट वाले बघितले बघा पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस असेच त्यांना मार्क आहेत ग्राउंडला. तर कास्ट एक सर्व्हिस मॅन जर बघितलं तर जास्तीत जास्त शंभर पर्यंत मेरिट जाऊ शकते, शंभर ते एकशे पाच याच्या पुढे मेरिट नाही जाऊ शकणार. आणि जर त्याच्यानंतर आपण आलो पोलीस पाल्य यांचं देखील सुद्धा बघा पोलीस पाल्य ए टू झेड आपण बघू शकतो मेरिट अतिशय कमी लागलेली आहे. म्हणजे पोलीस पाल्याचा जर विचार केला तर लय तर लय झाला एकशे दहा मेरिट ही खूप झाली, एवढ्यापेक्षा पण कमी लागू शकते. ठीक आहे. आणि महत्वाचं म्हणजे होमगार्ड वाल्यांचं होमगार्ड वाल्यांचा जरा प्रॉब्लेम होऊ शकतो. या ठिकाणी मेरिट बघा यांची जास्त लागलेली आहे, तुम्ही बघू शकता ग्राउंडची मेरिट जास्त लागलेली आहे ईडब्ल्यू एस सोडून बाकी सर्वांची मेरिट जास्त लागली आहे, म्हणजे हे सुद्धा एकशे बत्तीस ते एकशे तेहतीस मार्कापर्यंत जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने मुंबईचं मेरिट अंदाजित मेरिट लागू शकते, याच्यामध्ये थोडंफार प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय नक्कीच आम्हाला कळवा. आणि हा, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच, नवीन बॅच आता सुरू झालेली आहे आणि ह्या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे जर ज्यांना बॅच जॉईन करायचं त्यांनी. आणि तुम्हाला किती मार्क आलेत हे सुद्धा या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे की मा-, माझं नाव अमुक आहे, मला एवढे टोटल होते, तर मेरिटमध्ये बसणार की नाही बसणार या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करून घेऊ. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बाकी मित्रांनो व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल लाईक करून आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.